नमस्कार मी घरडे, मिशन दीप्ती महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले स्वागत आहे स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटनेच्या वार्ता फलकाचे उद्घाटन काटोल मार्गावरील वीज भवना समोरील प्रवेशद्वारा जवळ केंद्रीय अध्यक्ष एसके लोखंडे यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी प्रमुख अतिथी म्हणून दीपाली खोब्रागडे प्रकाश वाघरे संजय प्रकाश जाधव विजय अंडागळे बारे वामन बाविसकर यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व सभासद उपस्थित होते केंद्रीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्य स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटने या संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये वीज कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये आणि वीज मंडळाच्या हिताच्या दृष्टिकोनातून वीज कंपन्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटना ही कार्यरत आहे महाराष्ट्र राज्यामध्ये सोळा झोन महावितरणच्या झोन का शाखांपैकी तेरा झोन शाखांमध्ये संघटनेचं कार्य हे मोठ्या जोमाने सुरू आहे सध्याची जी स्थिती आहे ही स्थिती अत्यंत दयनीय आणि विचित्र अशी आहे एकोणावीसशे चौसष्टमध्ये वीज मंडळाची स्थापना झाली त्यानंतर सर्व खेडापाळामध्ये शंभर टक्के विद्युतीकरण करण्यामध्ये वीज मंडळ यशस्वी झालं मात्र भांडवलदारांनी या वीज मंडळावर ते मोठ्या प्रमाणात घाला घालून एन्रॉनच्या स्वरूपात पहिलं खाजगीकरण या वीज कंपन्यांमध्ये वीज मंडळामध्ये आणलं एन्रॉनच्या नंतर वीज कंपन्यांचं खाजगीकरण कशा पद्धतीने होईल हे राजकीय हस्तक्षेपामुळे मोठ्या स्वरूपात सुरू झालं आणि आजची अशी दयनीय स्थिती या देशामध्ये आहे या राज्यामध्ये आहे की वीज मंडळ आणि वीज पारेशन जनरेशन आणि वितरण कंपनीच्या तिघं कंपन्यांमध्ये आता ते मोठ्या स्वरूपामध्ये खाजगीकरणाचं वारं हे सुरू झालेलं आहे आणि मु प्रामुख्याने अदानी अंबानी या ग्रुपला मोठ्या स्वरूपात हे खाजगीकरणाचं जाळं दिलं जात आहे याला आमचा प्रखर विरोध आहे आपल्या नागपूरवासियांना माहिती आहे की नागपूरचं जेव्हा फ्रँचायझी करण्यात आली त्यावेळेला नागपूरच्या फ्रँचायझीमध्ये एकशे बावीस कोटी रुपये थकबाकीची होती मात्र फ्रँचायसी परत घेतेवेळी तीच थकबाकी तीनशे अठरा कोटीमध्ये गेली जळगावची थकबाकी फ्रँचायसीच्या आधी एकशे साठ कोटी रुपये आपला फक्त साठ जी होती आणि तीच थकबाकीचं टार्गेट खाजगी कंपनीला ज्या वेळेला टोरॅन्टो कंपनीला काम दिलं गेलं क्रॉम्प्टनला दिलं गेलं त्यावेळेला पन्नास कोटीची ती थकबाकी तीन वर्षामध्ये एकशे अठ्ठावीस कोटीवर गेली अशा पद्धतीच्या खाजगी क्षेत्रामध्ये फक्त व्यवसाय हा नफ्याच्या दृष्टिकोनातून केला जात असल्याकारणाने स्वतंत्र वीज कर्मचारी संघटनेचा स्व स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटनेचा या खाजगीकरणाला आणि या समांतर वीज धोरणाला प्रखर विरोध आहे आणि या विरोधापोटी आम्ही पूर्ण राज्यभर अशा प्रकारचे जनजागृती कर्मचाऱ्यांमध्ये जागृती ग्राहकांमध्ये जागृती करण्याचा प्रयत्न आज सर्व स्तरावर करत आहोत आणि खाजगीकरण थांबवण्याचा था आमचा हा प्रमुख उद्देश आहे आणि त्यापोटी आज नागपूरमध्ये पहिल्यांदा या नागपूर परिमंडळाच्या कार्यालयासमोर संघटनेच्या वार्ताफलकाचं अनावरण आम्ही केलेलं आहे या ठिकाणी आमचे चार ब्रँचेस स्थापन झालेले आहेत जवळपास दोनशे चौसष्टच्या जवळपास सभासद संख्या आमची या ठिकाणी झालेली आहे आणि आज हेच क्षेत्र आम्ही सर्व महाराष्ट्रात सुरू केलेलं आहे धन्यवाद इथे बरेचसे मुद्दे असे आहेत की ज्या वेळेला फेडल ॲक्सिडेंट होतात त्या फेडरल ॲक्सिडेंटच्या चौकशीकरता मॅनेजमेंटने ती तात्काळ प्रोसिजर राबवायला पाहिजे ती राबवली जात नाही या बाबतीमध्ये संघटनेने महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत बावीस केसेस अशा लढवल्यात आणि त्या कर्मचाऱ्यांना तात्काळ त्यांचे बेनिफिट देण्याचा प्रयत्न करून त्यात आम्ही यशस्वी झालेलो आहोत आणि भविष्यातही त्या बाबतीमध्ये आम्ही त्या प्रयत्नात आहोत असे जर काही प्रकरणं असतील तर अवश्य आमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडे दिले तर आम्ही त्या प्रकरण निकाली काढूया आपला प्रश्न बरोबर आहे यामध्ये आपल्याला सांगू इच्छितो की महाराष्ट्र राज्य वीज मंडळाची जेव्हा स्थापना झाली तेव्हापासून त्या ते आजपर्यंतच्या कारखंडामध्ये ही तात्कालीन सेवा नसून ही जीवनावश्यक बाब असल्याकारणाने कर्मचाऱ्यांनी पहिले ग्राहक सेवा केली पाहिजे हा उद्देश कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यामध्ये आहे आता काही ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण होते की एखादा कर्मचारी विकली हाप असतो साप्ताहिक सुटी असते किंवा तो त्याच्या वैयक्तिक रजेवर असतो आणि तो जर कुठं गेला नसेल आणि घरी असला आणि त्या प्रिमायसेसमधली लाईन जर गेली तर त्या जनतेचा रोष वळवून न घेता तो सुटीवर असताना देखील काही ठिकाणी तो काम करत असतो आणि ग्राहकांना प्रामाणिक सेवा देत असतो ती प्रामाणिक सेवा देत असताना काही तांत्रिक बाबी अशा अडचणीच्या येतात की आमच्या आजच्या इतिहासामध्ये बऱ्याच ठिकाणी जर पाहिलं तर जेवढ्या ह्या ज्या लाईन्स टाकलेल्या आहेत या लाईन्स कालबाह्य झालेल्या आहेत या कालबाह्य झालेल्या असल्याकारणाने बऱ्याच ठिकाणी आर्थिंग लूज असते बऱ्याच ठिकाणी क्रॉस कनेक्शन असतात त्यामुळे शॉर्ट सर्किटचं प्रमाण वाढतं आणि अपघाताचे प्रमाण वाढतात आणि या परिस्थितीला कर्मचारी दोषी नसून याला संपूर्णपणे हे प्रशासन मॅनेजमेंट आणि आमचे जे जे काही स्ट्रक्चर आहेत हे त्याला जबाबदार आहेत तरी देखील आम्ही ग्राहकांना कुठं त्रास होऊ नये अखंडित वीज पुरवठा मिळ मिळावा म्हणून आमचे कर्मचारी अधिकारी अभियंते अवरात्र प्रयत्न करत असतात आणि ते करत राहणार सुटीवर जरी असले तरी त्यांना काम करणं हे त्यांचं कर्तव्य आहे हे समजून ते काम करत असतात आता काही लोकांचा समज असतो की काही पैशापोटी काम करतात ही चुकीची धारणा आहे काही लोकं असू शकतात एवढ्या मोठ्या महासागरामध्ये आज जवळपास एक लाख सत्तावीस हजार कर्मचारी ही सँक्शन स्ट्रेंथ ह्या तिघ कंपन्यांमध्ये आहे आज या ठिकाणी सर्वच प्रामाणिक असतील असंही नाही आम्हालाही किंवा काय असं वाटते की सहा आकडी पगार घेणारा माणूस दोनशे तीनशे रुपयामध्ये तो ट्रॅपमध्ये सापडला जातो आणि करप्शनमध्ये पकडला जातो ही शोकांतिक आहे तर ही परिस्थिती राहिली नाही पाहिजे सर्व कर्मचारी अधिकारी अभियंत्यांना आम्ही जाहीर आव्हान करतो की आपल्याला ज्या उद्देशाने नोकरी मिळालेली आहे समाजसेवेचं संधी मिळालेली आहे ती प्रामाणिकपणे आपण केली पाहिजे आणि अशा पद्धतीने अवा अवयत्तर मार्गाने पैसा स्वीकारून काम करणं हे संयुक्तिक नाही हे आम्हालाही योग्य वाटत नाही